CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मित्रांचा वाढदिवस ऋषी व्हॅली येथे केला साजरा. पालखेड येथील गावकरी मित्रांनी एकत्र येऊन छत्रपती संभाजीनगर येथील गिरनार तांडा ऋषी व्हॅली पिरॅमिड श्री ऋषी प्रभाकर गुरुजी आश्रम येथे शेकडो साधकांच्या सहभागाने आपल्या प्रिय मित्राला किशोर जाधव यांचे प्रिय बालमित्र कवी संतोष गायकवाड पालखेडकर यांनी त्यांचे व्यक्तिमत्व कवितेच्या स्वरूपात प्रकाशित करून फोटो फ्रेम करून अनोखी भेट देऊन पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व केक कापून पालखेड येथील उद्योजक संचालक श्री पारेश्वर भारत गॅस एजन्सीचे मालक श्री किशोर जाधव यांचा 14 मार्च रोजी वाढदिवस मोठ्या संख्येने उपस्थित साधक आणि मित्र परिवार यांच्या वतीने मंत्रोच्चार व पंचलक्ष्मीच्या हस्ते पूजन औक्षण करून मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या प्रसंगी आश्रमाचे प्रमुख श्री पाटील गुरुजी यांनी आपले विचार व्यक्त केले. श्री संतोष गायकवाड यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केले. श्री सुदाम शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर श्री किशोर जाधव यांनी आपल्या मित्रपरिवार यांच्या प्रती आभार व्यक्त केले आणि तेथील आश्रमास आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी देणगी देऊन आपले आश्रमाप्रती विचार व मनोगत व्यक्त करून सर्वांचे आभार मानून ऋण व्यक्त केले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री भरत जाधव, श्री गणेश शेलार आणि समस्त मित्र परिवार आणि श्री पारेश्वर गॅस एजन्सी कर्मचारी मित्रवर्ग यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
कमेव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृता. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव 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 बन्धनात् मृत्योर्मुक्षी।